मुंबई गोवा महामार्गावरील वहाळ फाटा येथील उड्डाणपूल खचला. महामार्गाच्या कामाबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह. राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचा काही भाग खचल्यामुळे उड्डाणपुलावरील वाहतूक बंद करण्याचा हायवे प्रशासनाचा निर्णय. तात्पुरत्या स्वरूपात डांबरीकरण करून रस्ता खुला करण्याचा प्रयत्न, मात्र वाहतुकीस योग्य नसल्याने डांबरीकरण पुन्हा उखडून उड्डाणपुलाचे दुरुस्तीचे काम करणार असल्याचे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती. मुंबई गोवा महामार्गावरील वहाळ फाटा येथील वाहतूक जुन्या मार्गावरून वळवली. खचलेल्या भागाचे काम पूर्ण केल्यानंतर वाहतुकीबाबत घेणार निर्णय, राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडून माहिती. मुंबई गोवा महामार्गाचे अपूर्ण कामामुळे कोकणात वाहतुकीचा उडतोय फज्जा.